सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तु।
कोल्हापूर म्हणलं की सगळ्यात आधी लोकांच्या तोंडात येतं ते म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मी. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेलं हे करवीर निवासिनी महालक्ष्मी मंदिर म्हणजेच आपल्या कोल्हापूरकरांची ओळख. म्हणूनच आज आपण बघतोय कोल्हापूरचं वैभव महालक्ष्मी मंदिर. कोल्हापूर हे शहर महाराष्ट्रात कुठं आहे हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यातून कोल्हापूरला येणं अगदी सोपं आहे. कोल्हापूरचं तापमानही फारसं नाही, शिवाय फिरण्यासारखी बरीच ठिकाणं. त्यामुळं या उन्हाळ्याच्या सुट्टीत कोल्हापूरचा प्लॅन करा फिक्स. पण त्याआधी संपूर्ण व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी पुष्पा तुमचं आपल्या पुष्पा प्रशांत चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आपल्या या चॅनलवरती travel, lifestyle, D I Y, art and culture असे बरेचसे व्हिडिओ येत राहतील. जर तुम्हाला या सर्वांमध्ये इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर सुरू करूयात आपल्या माहितीला. करवीर निवासिनी महालक्ष्मीला अंबाबाई असं देखील म्हणतात. हे मंदिर सातव्या शतकात चालुक्य राजघराण्यातील कर्णदेव या राजानं बांधलं होतं. हेमाडपंथी रचना असलेलं हे मंदिर पूर्णपणे दगडी असून महालक्ष्मी देवीची मूर्ती देखील दगडीच आहे, पण खूप रत्नजडित आहे बरं का. यावरूनच या मंदिराच्या राजवैभवाची कल्पना आपल्याला येते. या मंदिराच्या उगमाच्या बऱ्याच कथा आहेत. त्यातील एक कथा अशी आहे की सप्त ऋषींमधील एक ऋषी ऋषी भृगु हे भगवान विष्णूंचे खूप मोठे भक्त होते. ते स्वतः देखील त्यांच्या भक्ती सामर्थ्यावर खूप शक्तिशाली देखील होते. एक दिवस ते भगवान विष्णूंना भेटण्यासाठी वैकुंठी गेले. त्यावेळी भगवान विष्णू आराम करत असल्यामुळं त्यांचं ऋषी भृगूंकडे लक्ष गेलं नाही. त्यामुळं अहंभावात चिडून त्यांनी भगवान विष्णूंवरती प्रहार केला. पण पुन्हा त्यांना झालेल्या पश्चातापामुळे आणि त्यांच्या भक्तिपुण्यामुळे भगवान विष्णूंनी त्यांना माफ केलं. पण या साऱ्या गोष्टींचा देवी लक्ष्मीला खूप राग आला आणि क्रोधित होऊन त्यांनी वैकुंठ सोडून पृथ्वी तलावर त्या राहू लागल्या. तेव्हापासून माता महालक्ष्मींचं पृथ्वीवरचं हे स्थान खूप पवित्र मानलं जाऊ लागलं. त्यानंतर भगवान विष्णू देखील लक्ष्मींना परत नेण्यासाठी आले, पण माता महालक्ष्मी क्रोध विसरून पुन्हा परत गेल्याच नाहीत. प्रजेच्या रक्षणासाठी आणि भक्तांच्या भक्तीपायी त्या कायमच्या करवीर निवासिनी झाल्या. त्यामुळं भगवान विष्णू देखील एकटेच वैकुंठी परत न जाता त्यांनी तिरुमाला पर्वतावर तिरुपती येथे स्थायिक होऊन भगवान तिरुपती बालाजी म्हणून भक्तांची भक्ती स्वीकारू लागले.
म्हणूनच नवरात्रीच्या काळात करवीर निवासिनी श्री महालक्ष्मीला तिरुपती बालाजीकडून मानाचा शालू, चुडा, गजरा असं वाण दरवर्षी येतं आणि तो शालू देवीला पालखीच्या वेळी नेसवला जातो. त्यामुळंच तिरुपती बालाजींच्या भक्तांच्या मतानुसार करवीर निवासिनी महालक्ष्मीचं दर्शन घेतल्याविना तिरुपती दर्शन अपूर्ण आहे. पण शक्तिपीठ महालक्ष्मीचं दर्शन मात्र पूर्ण आहे, कारण ती वेड्या भक्तांची आई अंबाबाई आहे आणि तीच नारायणांची नारायणी देखील आहे. आणखीन एका प्रचलित कथेनुसार कोल्हासूर नावाच्या राक्षसानं करवीर पंचक्रोशीवर आक्रमण केलं होतं. प्रजेचा छळ करून उच्छाद मांडला होता. तेव्हा देवी महालक्ष्मीने त्याचा आणि त्याच्या राक्षस सेनेचा पराभव करून त्याला शरण आणले. तेव्हा चुकीची जाणीव झालेला कोल्हासूर देवी आईला शरण येऊन पश्चाताप करू लागला. तेव्हा देवी आईनं त्याचा वध करण्यापूर्वी त्याच्या नावावरून ही पंचक्रोशी ओळखली जाईल असं वरदान दिलं आणि त्यावरूनच करवीर पंचक्रोशीचं नाव कोल्हापूर असं पडलं आणि आणि आई अंबाबाई कोल्हासूर भयंकारी म्हणून ओळखली जाऊ लागली. देवी महालक्ष्मीची मूर्ती जर आपण बघितली तर तिच्या हातात गदा, ढाल, पानपात्र आणि लिंबू बघितला जातो. आई अंबाबाईचं हे हे भगवान विष्णू, नवग्रह मूर्ती, सूर्यदेव आणि तसेच आई तुळजाभवानी अशा अनेक मूर्ती आहेत आणि त्यांची दररोज विशेष पद्धतीनं पूजा केली जाते. आईची पूर्वेच्या सर्वात मोठ्या शिखराच्या आतील भागात घरं आहेत, तिथं श्री महाकाली आणि श्री सरस्वती देवींच्या मूर्त्या आहेत. एक आहे ज्यानुसार सेनापती त्र्यंबक यशवंतराव दाभाडे आणि भैरवराव गायकवाड यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता असं लिहिलेलं आहे. आई अंबाबाईच्या मूर्तीचं एकूण वजन चाळीस किलोग्राम आहे. उंची तीन फूट आहे. या मंदिराच्या बाहेरील बाजूस एकशे आठ योगिनींच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. तसेच भगवान विष्णू आणि महा जातो, कारण तेथूनच सगळ्यात जवळचं दर्शन घेतलं जाऊ शकतं. या मंदिराचं छत अष्टकोनी पाषाणांपासून बनलेलं आहे. रंगमंडपानंतरच्या मंडपाला कुर्मा मंडप असं म्हणलं जातं, कारण या मंडपाच्या केंद्रस्थानी पितळी कासवाची प्रतिमा बसवलेली आहे. आता या मंडपाला शंखतीर्थ मंडप असं देखील म्हणलं जातं, कारण इथून शंखातून पवित्र हा पालखी सोहळा पाहण्यासाठी लाखो भक्त देशाच्या कानाकोपऱ्यातून येत असतात. याशिवाय वर्षातून दोन वेळा आई महालक्ष्मीच्या मंदिरात किरणोत्सव देखील होतो. असं म्हणलं जातं की साक्षात सूर्यदेव आईचं दर्शन करण्यासाठी, तिची भेट घेण्यासाठी येतात.
या किरणोत्सवात रोज सूर्याची किरणे आई महालक्ष्मीच्या चरणांपासून त्या तर या सुट्टीत तुम्ही पण एक व्हिजिट कोल्हापूरला द्या, जेणेकरून आयुष्यातील भारी आणि रांगडी ट्रिप ठरेल ही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात येत्या गुरुवारी एका नव्या लोकेशनसह. तोपर्यंत धन्यवाद.